प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी सगळ्या जंगलामध्ये बघते कुणी आहे का, पण तिला कोणीच सापडत नाही. तर आता ती त्या इंद्राला घेऊन ओढीत ओढीत एका तिथे बघते घर दिसतं तिला आणि त्या जुन्या घरा पडक्या घर असतं तिथे, पण तिथे दरवाजा पूर्ण पॅक असतो. तर राणी तिथे येते, इंद्राला तिथे खाली ठेवते आणि आता लगेच ती म्हणते की थांबा आता मी दरवाजा उघडून बघते. आणि ती उघडून बघते पण तिला उघडत नाही, ती जोरात धक्का देते, मग तो दरवाजा उघडतो. आणि आता राणी परत मागं येते आणि म्हणते की इंद्र सर उठा ना, इंद्र सर काय होतंय तुम्हाला, अहो इंद्र सर काय करताय असं, उठा ना ओ माझ्यासाठी असं म्हणते. तर आता राणी म्हणते की इंद्र सरांना काय झालं असेल, मी काय करू, कुठं नेऊ इंद्र सरांना, असं ती विचार करते. तर आता इकडं जी मालती आहे तिला खूप टेन्शन येतं. ती म्हणते की कुठं असेल माझा इंद्र, त्याला काही झालं तर नसेल ना. तर उर्मिला म्हणते की अहो आई तुम्हाला माहिती का किती खाली वरून खाली पडले ते, कसं काय वाचेल, वाचू नाही शकणार ते, असं म्हणते. तर आता इकडं जे पोलीस आहेत, पोलीस परत तो विक्रांत हे सगळेजण शोधत असतात. अंधार पडला तरी ते शोधत असतात कुठं आहे, पण इंद्राला तो सापडायचं नसतं. कुठं प-, पडले ते दुसरीकडे सांगतात आणि पोलिसांना दुसरीकडे शोधायला लावतात आणि ते सापडून देत नाही नेमकं कुठं आहे ते इंद्र आणि राणी. त्यांना मग त्या कळतच नाही इंद्र आणि राणी कुठं आहे. पोलीस खूप शोधतात पण काही फायदा होत नाही त्याचा. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ती म्हणते की आता इंद्र सर उठत पण नाही आहे, मला आता काहीतरी करायला हवं. आणि राणी तिथून उठते आणि जायला लागते पुढं. तर इंद्र लगेच राणीची ओढणी पकडतो आणि ओढणी पकडून राणीला मागं ओढतो. तर राणी म्हणते इंद्र सर काय झालंय, माझी ओढणी पकडली, शुद्ध आलात का तुम्ही? आणि डोळे उघडून बघते पण इंद्र काय बघत नसतो, तो शुद्धीवर आलेला नसतो, पण त्याच्या हाताच्या हालचाली या सुरू झालेल्या असतात. त्यामुळं राणी आता घाबरायची थोडी कमी होते, कारण की तिला असं वाटतं की आता इंद्र बरा होईल आणि इंद्र आता शुद्धीवर येईल असं तिला वाटतं. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता इंद्र कधी येईल शुद्धीवर, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.